Friends, good morning. आत्ता वाजले आहे किती, म्हणजे रात्रीचे 3 वाजलेले आहेत आणि आम्ही सगळेजण चाललो आहोत, म्हणजे पूर्ण फॅमिली चालली आहे सोलापूरला. एक खूप मोठं फंक्शन आहे. काय आहे काय नाही ते तुम्हाला तिथं गेल्यावरच कळेल. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण एवढ्या लवकर उठलो आहे आणि फ्रेश वगैरे झालो आहे. तर मी बघा अशा प्रकारचा ड्रेस घातला आहे. बघा किती शायनिंग करते हा ड्रेस. पण प्रॉब्लेम काय, हाचा गळा एवढा डीप आहे ना, त्याच्यामुळे मला ते कसं तरी होते, सारखं असं मी वरतीच ओढते. घेताना काय नाही वाटलं, घेताना छान वाटलं, पण असा गळा थोडासा प्रॉब्लेम आहे. मला सांगा बरं या गळ्याचं काय करता येईल का, म्हणजे इथपर्यंत असं मला पाहिजे होतं. सो एवढा असा डीपमध्ये आहे. सो चला, it's okay, मी ओढणीने असं कवर करते याला सारखे. तर आम्ही सगळे चाललो आहे आणि सगळ्यांची तयारी झाली. मी एवढं काय रेडी नाही झाले, मी गाडीतच रेडी होणार आहे. आणि सगळे बघा बघा इथे गाडी आली आहे आणि चाललंय सगळ्यांचं. थांबून बॅक कॅमेरा करून दाखवते. हे बघा, सगळ्यांची तयारी चालू आहे गाडीत बसायची. सगळेजण निघालेत घरातले. मी पण येतो, मी पण येते, मी पण येतो, असं करत करत मग गाडीमध्ये जागा पुरती का नाही काय माहिती. तर चला, मी वरवरचं असं सामान घेतलंय, तर मी ना गाडीतच रेडी होणार आहे. मला लय कंटाळा आला इथे रेडी व्हायचा. सो मी गाडीतच सोलापूरला जायचं, त्याच्यामुळे 3-4 तासाचा रस्ता आहे आणि मी गाडीतच रेडी होते. सो चला आता हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. तर फ्रेंड्स बघा, फायनली आम्ही आता इथून निघालोय. इथं आहे आम्ही, इथं आहे भाऊ. आणि बघा कसं तरी ॲडजस्ट करून कसं कसं बसलं. थांबा, तुम्हाला बॅक कॅमेरा करून दाखवते. हे बघा, इथं बसले मावशी, इथं मम्मी, इथं पप्पा, समोर आहे जिजू ड्रायव्हर, इथं भाऊ बसलाय, इथं आरोही. तर तसंच निघालोय बघा आम्ही. अजून रात्रीचे बघा किती, 3:30 वाजले का दिसायना पण काही. तर बघा इथे आम्ही पेट्रोल पंपावर आलो CNG भरण्यासाठी. हा.
सो गाईज, आम्ही CNG भरायला आलोय, पण इथं खूप सारी लाईन आहे, आम्हाला वेट करायला लागतं इथं. बघा, ही आहे आमची गाडी.
जीजा, मोबाईल दो आगे का.
बार पूछ के लो इधर से क्या इधर से. हेलो.
यहाँ से, यहाँ से, यहाँ से.
हाँ।
आणि इकडे
हाँ?
तर फायनली आम्ही आता पोचलोय. इने मेरा ले अरे थोडा वेळ. चला, आता निघालो आम्ही सगळे. बघा, आरोही पण अशी तयार झाली. आरोही, टिकली लागा ना का त्याला पट बोल की.
है क्या तुम्हारे पास?
मेरे इसमें झाली, इसमें झाली. तर बघा फ्रेंड्स, आम्ही आता ग्राउंडवर पोचलो आहे. एवढा मोठा ग्राउंड आहे सोलापूरचा. जिजू आहेत मागे, मम्मी पप्पा तर पुढे गेले. माझ्यासोबत आहे आरोही, भावन ते पुढे चालले. तर चालू झालंय, आम्हाला लवकरात लवकर पोचायचं आहे आता. चला पटकन. हे बघ, अशा प्रकारचं ग्राउंड आहे, किती मोठं आहे. अजून दुसरं ग्राउंड आहे वाटतं. आवाज येतो तिकडे कुठेतरी. इकडून जायचंय असं.
त्यांनी ASP professional म्हणून सातारा या ठिकाणी उत्कृष्ट कामगिरी बजावली. या जिल्ह्यातून आलेले प्रशिक्षणार्थी आम्हाला हे सांगत आहेत. 24 तास सातत्याने लोकहितासाठी पोलीस कार्यरत असतात आणि त्या खाकी वर्दीत एक हिरवं पंच मन असतं आणि त्याला साक्षी मानकर यह शपथ लेता हूँ कि मैं राज्य राखीव पोलीस बल अधिनियम द्वारा नियमों का निष्ठापूर्वक पालन करूंगा.
इसमें नहीं है, नहीं है. रुक रुक रुक, अरे इसे देखा.
कुठे कुठे?
दिसला का?
कुठे रे? ए,
किधर है? ये लाइन में? हाँ, अरे उधर उधर.
पंखात बळ असेल तर भरारी यात्रा दूर नाही. पंखात बळ असेल तर भरारी यात्रा दूर नाही. मनात असेल राष्ट्रहिताला तर शिट्टीही दूर नाही. कमान दोन कंपनीचे नेतृत्व करत आहेत कंपनी कमांडर.
देखेंगे नहीं.
स्वतंत्र देवी भगवती मा यशस्वी होते. राष्ट्राचे कर्तव्य पूर्ण
रुको, एक मिनिट, एक मिनिट,
भगवती राणी. संचलन प्रमुख आणि या संचलनामध्ये सहभागी झालेल्या जवानांनी पुन्हा एकदा सन्मान्य प्रमुख अतिथी यांना उत्कृष्ट अशी मानवंदना या ठिकाणी दिलेली आहे. यानंतर मी
अंतिम की विदाई, चलो हम कदम बढ़ाए, कर्तव्य पूर्ण की बेला आई. हे विश्वास यह हमें, हे विश्वास यह हमें, तुम निभाओगे तुम्हारा धर्म. देश के खातिर ही होगा तुम्हारा पहला कदम, देश के खातिर ही होगा तुम्हारा पहला कदम.
The journey of a thousand miles starts with a single step. गेले 9 महिने या मातीमध्ये प्रशिक्षण घेणाऱ्या या पोलीस जवानांना ही माती धन्य बोलत आहे, सांगत आहे, प्रिय पाखरांनो, चाललात तुम्ही आता या घरट्यातून, उडून तुमच्या विश्वात निघाला आहात तुम्ही. तो थोडे डोळे
आमची आत्या आली सगळं संपल्यावर आणि इथं आमची काकी. काकी आधी चालली. तुम्ही सोलापूरचे असून उशिरा आला, हे गुलबर्गाचे असून लवकर आले. बघा, तिथं आहेत आमचे पप्पा. आणि पप्पा, आराम आहे क्या? हाय करो, हाय. इथं आहेत आमचे काका. ब्लॉग. हा बघा, माझा भाऊ आला इकडं. क्या लाई? चॉकलेट?
क्या चॉकलेट लाए?
हाँ ना, कब से रास्ता देख रहे. हा ना. बघा आता.
अहो, पण माझं 40 आहे ना.
घेत आहे. ढिंचक ढिंचक ढिंचक.
व्हिडिओ कर ना, व्हिडिओ.
कर रे ना. जीजू, थोडा गोल फिरो, गोल फिरा तो.
वजन आहे की या?
फिर गोल फिरो.
हो,
हे बघा.
पांडुरंग सरांचे दादा.
हे पांडुरंग सरचा भाऊ आहे मी ते.
सकाळी खूप लेट झालता आम्हाला यायला.
पण पहिल्या ना आताच्या मध्ये लय फरक आहे. पहिलं यांनी लय कडक ट्रेनिंग केली पप्पाने तुझ्या.
आम्हाला पण यांचे तर तिथं मास्तर आमच्या आर्मीचे मास्तर होते.
हा, आर्मीचे मास्तर होते पहिले.
सगळे कोणाच फोडून टाकायचं.
हा, हे कोणी सगळे.
तर फ्रेंड्स, इथे बघा, हे ना न्यूजला देणार आहेत, पेपरला वगैरे छापणार आहेत आणि भावाला उचलून घेणार आहेत आता त्याचा फ्रेंड.
ए रिया, इकडे तुझ्याकडे चांगला मोबाईल आहे.
नाही, पण हा क्लॅरिटी चांगला आहे.
असं आहे का?
हा, क्लॅरिटीला हा चांगला.
काय कर, याचा व्हिडिओ घ्यायचा.
तर आता बघा, ह्या सजवलेल्या गाडीत भावाचा फोटो घ्यायचा आहे.
ओके.
हो, चला दादा, बाय बाय.
बाय.
चलो, अब तू कसा आने आला? कसा आला? ये क्या है रे ये कसं
कॅन्टीन चालू आहे का? कॅन्टीन कॅन्टीन चालू असते ये सर इथंच आहे का?
समय कहाँ गया?
कैसा ही है.
तुम्हारी कॅन्टीन किधर है? चहा तो पी
चलो चलो नहीं, चलो.
या.
जड़े क्या रे बूट तेरे?
ये चक्कर आके गिरे बोले, चहा तो पी नहीं.
नहीं नहीं, तेरा नेम प्लेट बता. चलो, बघा आमची फॅमिली मेंबर, एवढी फॅमिली मेंबर आहे, अर्धीच आहे. Bye bye. तर फ्रेंड्स, बघा, ते भावाचा कार्यक्रम संपला आणि पावसाने हजेरी घातली बघा. आणि इथं आपली गाडी लावलेली आहे आणि आला, आला, चल, चल, उघडे, उघडे, उघडे. ए, बसा. बरं झालं आला, आम्ही तेच म्हणत होतो.
लगेच.
थांबा, मला चढू द्या आता. चलो जल्दी जल्दी. आय्या, हो, पाऊस येत होतो खूप डेंजर, भयानक.
छी, किती.
या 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 आतमध्ये.
बघा, पाऊस पडायला लागला इकडे.
कैसा खाल्ले का?
तर आता आम्ही इथून निघालो आहोत बघा. कार्यक्रम संपल्यावर पाऊस पडला बरोबर.
कोणचे? कुत्रा.
जाने जाने, पकड़ेंगे तो इसमें डालेंगे पीछे.
नानी उतार क्या?
कार्यक्रम मस्त झाला बरं का.
धन्यवाद. तर बघा, इकडे चालली आमची आंबा पार्टी. सगळे आंबा खायला लागले बघा इकडे.
<laughs>
मावशी. तर मी पण आंबा खाणार आहे बघा, हा वाला मस्तपैकी एवढा मोठा आंबा.
मेरे को बहुत भूख लगे लाने और
तर फ्रेंड्स, बघा, आम्ही आता घरी आलोय.
उधर टाइम काढणार आता ना.
इतका कंटाळा आला, इतका कंटाळा. बघा, मावशी आल्या लगेच झोपल्याच डायरेक्ट. आणि इथं मम्मी बसली. आता मम्मी करणार आहे चेंज. मम्मी, काय आहे?
नको रे.
नकुले ना, नकुले बनायते काय बार
उधर कच्चे है बनाने का.
ही बघा, मम्मीने काय बनवलं माहितीये का? नकुले. तू मराठी में क्या बोलते? नरगुळ्या.
ते वेगळं आहे. नाही का, सुपावर असं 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 करतो गोल गोल गोल, एवढे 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 गोल गोल बारीक बारीक बॉल सारखे होते.
हे असं नक्स आहे ना?
नकाने असं पातळ करून असं त्याला हे करायचं, पोकळ नख लावून असं करायचं, गोल होत आहे आणि आतमध्ये पोकळ होत.
हे बघा, असं आहे, नकानी केलंय हे सगळं असं. नकुले.
चव होते.
हिंदी में नकुले बोलते हैं, मराठी में क्या बोलते हैं इसको?
क्या बोलते? मरगुळे, नकोळे.
मरगुळे. लय भारी लागते हे. दुधामध्ये बनवतात हे. आम्ही लहानपणी खाल्लेलं आहे, त्यानंतर खाल्लंच नाही आम्ही. आता खावा. मी मम्मीला मग किती दिवस झालं म्हणतो ते मम्मीला, बनव बनव. हे आता एवढं दिसलंय परात भरून.
धूप ऊन होती आज भरपूर.
चला मग मम्मी, तुला कसा वाटला भावाचा कार्यक्रम?
एकदम बेस्ट, जबरदस्त.
लय भारी वाटला.
लय भारी, लय भारी, लय भारी.
मावशी, तुम्हाला कसा वाटला?
एकदम लई भारी.
ओळखू येत होता का भाऊ?
हा.
येत होता?
हा, ओळखू येत होता की सगळ्या टीम मध्ये सगळ्यांचा एकसारखे ड्रेस.
आम्ही बरोबर चालू व्हायला.
लाईव्ह मध्ये परेड एवढं छान मस्त बघितलं.
पहिल्यांदाच आम्ही पण.
आहे का नाही? पप्पाच्या वेळेस नाही बघितलं असेल.
पप्पाच्या वेळेस पप्पांचं लग्नच झालं नव्हतं त्यावेळेस. चला, आता फ्रेश होतो.
बसून बी दुखते बाई.
हो ना, लय कंटाळा आला बाबा बसून. सकाळी किती वाजता? 2:30 वाजता उठलो होता आम्ही, 2:30 वाजता.
सकाळी.
2:30 वाजता वय 1 वाजता झोपलोच नाही तर काय उठायचं.
हा.
तू उठी जल्दी.
आपण तर 2ला उठलो, ठाकूरदा एकलाच.
मी झोपले वर्षा परत मग म्हणलं उघडा आहे का बंद आहे एखादा, आम्हाला जाताना जुकाडी बिडी लावली तर बोंबलत बसायचं म्हणलं.
हा, म्हणून आणि हे केलं.
परत आले मी बाहेर, ऐश्वर्या म्हणले नाही उघडा आहे.
बर.
ठीक आहे म्हणले. परत असं झोपले, परत उठले, असं थोडं जोळ लागायला परत हार्न वाजत थांबलाय असं.
हा, आवाज आला.
चला फ्रेंड्स, आता आम्ही फ्रेश होतो. Bye bye.